नमस्कार मित्रांनो, मी आहे Rohit Chindhrankar, तुमचा माझा यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर मी आज आलो लवकर ऑफिसशी, म्हणजे साडेसात वाजल्या ना, तर साडेसात वाजता. तर यावेळी आज पावभाजी करायला घेतलेली आहे, पण थोडा यांचा काम झालेलं आहे करून, तर दाखवतो मी. तर इकडं बघा, बायको इकडं कांदा कट केलेला आहे, शिमला मिरच्या, तर याच्यान खिसील. इकडं भाजी आधीच कट करून ठेवलेली आहे, सगळं करून ठेवलेलं आहे. इकडं कांदा कापून ठेवलेला आहे, खिसलेला आहे. हो वा वा, किती ताकद आहे, छाती चाल मारली माझे. अरे अरे अरे, ताकद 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 लाव, कमॉन हे कमॉन. वय खाली ठेवला. हा कमॉन, हा झाला झाला, आली ताकद आली ताकद. तर जमलेला नाहीये काय, इकडे दोन हात लागले, खाली ठेवला लागतं त्याला त्याला. कसं होतं बघा, एकदम टेन्शनच नाही ना. आमचा कांदा खिसून झालेला आहे बघा, कसला भारी, एकदम बारीक बारीक झालेला आहे कांदा, नुसता कांदा. आता शिमला मिरच खिसून घेऊ. आम्ही कांदा शिजवायचा, ती शिमला मिरच आणि लसूण. आता बटर टाकला याच्यात, त्या याच्यात सगळं कांदा, शिमला मिरच आणि लसूण. बटर, कांदा, शिमला मिरच, लसूण मिक्स करून घेऊ सगळा. स्पेशल कुक कोण आहे? स्पेशल कुक हां कोण आहे? माझी बायको बघा किती मेहनत करते ना, रास मेहनत करते बघा, किती स्पेशल स्पेशल आयटम. उद्या पण काहीतरी, हां उद्या काहीतरी आहे, उद्या रविवार आहे ना, उद्या पण काहीतरी बनवणार आहे, ते पण दाखवेन मस्त की. सकाळी नंतर काहीतरी दोन चांगले चूज करायला लागले ना, तर यातली एक काहीतरी पकरा बोलता, मग तो खायला देईल. तो चांगला ना काय आहे त्या, तर आता उद्याच समजेल तो. मी योगर्ट पकडलेला, तर काहीतरी हे त्याच्यानं आता उद्या दाखवतो काय बनवतो ते. तर आता आधीच्या वेळी गरम करून ठेवलेला, ह्याच्यानं काय टाकले, सगळं झालं, सगळा फेन झाला आता.
चांबाडा आहे, फ्लॉवर आहे, अजून काय?
आंबाट आहे, फ्लॉवर आहे, बटाटा आहे, गाजर आहे,
चांबाडा, फ्लॉवर, बटाटा, गाजर, म्हणजे सगळं मिक्स केलेलं आहे.
बीट आहे.
सगळा गरम केले त्याला, कसं वाफा निघतात. तर बायकोला एक कामा करताना तर आहे तर छोटी बच्चीच आहे, मग तिच्या आठवणी लॉलीपॉप आले <laughs> दोन मस्त लहान पोरांचा. हे का गे अगं पटली पटला का पटला?
Thank you. मग
हा हा दोन्ही ठेवलं, मला एक पाहिजे होता ना,
दोन्ही दिले ना मला आता.
एक मी घेतो ना, घेऊ ना.
घ्या
हा जीवा बोलतो जीवा, अगं <laughs> वा घेतला.
घ्या मग आता काय नको
देख लो भाई, हम लड़के हैं ना, हमारे साथ ऐसा ही होता है।
हम्म. आता हे काम म्हणायला लागेल वाटते, तर त्याला सगळा पेंट करील. बघा सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, कांदा, शिमला मिरच, लसूण, आणि आता हे वाटाणे टाकतोय. तर याच्यात मसाला टाकू, हो मिर्च मसाला सगळं सांगेल मी. मिर्च मसाला आला, त्याला आता मिक्स करून घेतला. आई आले इन्स्पेक्शन करायला, मयुरी कसं बनवतं त्या. हा सासूच वाडा देऊ शकतो सुनेला, थोडीशी जरी चुकी झाली तर. आता काय टाकलाय हो, पावभाजी मसाला टाकलेला आहे याच्यात.
इथून कसं बनवायचं
बघा झालेलं आहे मस्त स्पायसी एकदम मस्त की लाल लाल झाले एकदम. हम्म. आता तो सगळा मिक्स केलेला होता, तो आता भाजीमध्ये जाईल आणि आमची पावभाजी रेडी होईल थोड्याच वेळात.
भरला तो
अख्खा पॅक झालेला एकदम.
म्हणजे लागतो आपल्याला.
बघा लाल नाही लाल एक रा बघे काय होतं.
कारले गेलो.
तर मस्त मिक्स करू शकला. चला तर थोड्या वेळात मी दाखवतो झाल्यावरती मस्त खाऊ आम्ही सगळी बसून.
आमची पावभाजी तयार आहे. तुमची वाटणीची नव्हती बनवली.
तर कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये आणि असंच सपोर्ट करत राहा म्हणा. भेटूया थोड्या वेळात.
आता राहू दे, आता द्या
इकडे आमचा लॉलीपॉप घेते खायला. अरे बाबा पडला, किती लाजाचा माणसानी लॉलीपॉप आणले खायला.
किती बनवले ती थोडीशी टायमाला या मग.
मयुरी बारकी आहे ना, छोटूची बच्ची आहे, तर तिच्यासाठी आणलेला.
ये
तर यांच्या यांना आणलेला. आई तुला लॉलीपॉप आणला, लॉलीपॉप पण तुला.
नाही तर या आता लगेच. लॉलीपॉप आता तुमच्या लहान व्हायला
मग लहान लहान बच्चे व्हायला लागला आता इकडं तर आहे. चला थोड्या वेळात दाखवतो मी. हां, आठवण झालेलं आहे आणि शेवटी त्याच्यावरती आली कोथमीर. Chef Missus Mayuri Rohit Chindhrankar. Finally pav bhaji झालेली आहे आणि इकडे इकडं बायको पाव गरम करताय. तर फायनली बायको पावभाजी जेवून आलेली आहे मला खायला. तर बघा लय भारी झालेली आहे. तर आता टेस्ट करून बघतो मी. पण त्याच्या अगोदर बायकोला बोललो धन्यवाद, तर ती पण बोलली thank you.